माथा. चपळा चपळ जात हरणाची, चपळा चपळ जात हरणाची. आणि सेवा करते मी साधू संतांच्या चरणाची. विठ्ठल विठ्ठल.
आई ओ महाराज, अरे बापरे.
ಈಗ ಅವ ಈಗ ಅವ ಎದ್ದ ನಾವ ಅಂದಾಗ ಸಣ್ಣವ್ರಿ.
ನಮ್ ಸಂಘ
ಇದು ಈ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ನಡೆದದ.
मावशी मावशी बरे का सून? आहा.
पैसे वापस दे म्हणायचे.
ಹಾ.
कशामध्ये आली तुला ना काका बोली याला पाहिलं.
ए, मला का बोलायचे ते बोलते, तुला का करायचे? आ?
त्याला म्हणजे तुझ्या पोटात काय हेडगा पडलाय? त्याला हल्ली मार्केट याला बाई, त्याला बाई नका म्हणली.
Zero budget.
हा, बजेट झिरो आहे. बाई वागवाय बी कधी असला पाहिजे दणकट. हा, बघ त्याच्या मिशा कसल्या आहेत नाव. मामा मामा तर आता खाऊ खाऊ मुगला होता बाईला. त्याला नग म्हणली.
तुम्हाला
बघतो आता माझं काय लागते का नंबर.
तुम्हाला.
आग गुलाबी साडी काढत फुगडी येतो ग ताई मला.
मंडळी महाराजांना का-
मयानं पुजारी हलगडी हडागली यांनी सुद्धा एकावन्न.
आग गुलाबी साडी काढत फुगडी येतो ग ताई मला. चला ताटना गायला गेला. आज कुणाच्या महाड्या कुणाच्या हवेल्या, आग ते बी नाही बाई कामाच्या. आग या संताची झोपडीच बाई बडी ग,
आणि तुला नांदायचं हाय का बाई नाही ग. असं नाचला तिच्या पुढं.
अरे भेव लागते बाईला, तुला माहित नाही.
येड उठलं चिपट्यात मुतलं.
आई बघूया मामा कसं म्हणाले मला, बघूया मामा.
हा बघ कसा आहे अमिताभ बच्चन, असला गडी पाहिजे.
माहोळाचा गड्डा असलेले म्हणून.
कसा आहे बघा मोहळाचा गड्डा असलेली. पती ग लग्नाचा तुझा मी हाय ग, अग पती ग लग्नाचा तुझा मी हाय ग, तुला मी नांदवी तो. तुझी मालकी नाही का? तिला मी नांदवी तो सोडणार.
हा
लुगडं नाही म्हणती लुगडं, खुशाल म्हणती पहिल्या मालकाचं लुगडं आहे म्हणून. येड्या तोंडाचं लुगड. महाराज खरंच आहे आता सगळं राजच मायाच आहे. विचार करा तुम्ही बारीकीनं, खरंय का नाही दादा? काय तुम्ही पाय गोळाच करणार, पाय बी निपडला काही कुळवाच्या दांड्या असली.
तुला पैसे देण्यात त्यांनी पैसे.
सध्याच वास्तव आहे, सध्या बाई पुढं आहे महाराज, आहे का नाही आजोबा?
म्हणून त्याला अर्धा तिकीट त्याला.
पहिला असं होतं का? मोठा नट पायात जोडा, कर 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 दरवाजा जोडा वाजला की बूट वाजला की घरात बाई थार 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 थर कापतो ती. आता राहिले गाव काही
तुला काय करायचं माझं घेऊन तुला?
बाई बाई वागवायला असला गडी पाहिजे या तोंडाच्या.
पहिलं पॅन्टाचा हुक लाव तुझ्या.
किती सुईनिक तुम्हीच केला वाटत, त्यानं बी लुंगीवरच आलाय कुडसुरीला.
तुमच्या पहिलं हिची सोयरीक म्या कराय गेलतो. आता निघाला विषय पण सांगतो. ह्या मामाच्या पहिलं ह्याचा ह्याचा बाप माझ्याकडे आलता. म्हणला महाराज राम राम. मी म्हणलो राम राम. माझ्या पोराचं एक काम करा म्हटला. तुम्ही लय गाव फिरता, एक एवढं काम आहे करावंच लागतंय. मी विचारलो काम कोणतं आहे? हिच्या बापानं मला म्हटला मामा तुम्हाला म्हटलं असेल तुमच्या पहिलंच सांगायला तुम्ही बरं पारकून बायको केला ह्याला पहिला धडा केला नगर मार. त्याचा बाप म्हणला लई गाव फिरता महाराज एवढं काम करावं लागतं. मी म्हणलो काम कोणतं आहे? हिच्या बापानं म्हणला माझ्या मुलासाठी एक मुलगी बघा म्हणला तुमच्याकडे तिकडे बसव कल्याणकड.
असं करू ना ह्या अवलादीला दहा सुरी की म्हणलं माझ्या असली करून घेतलं माझ्या मोकळं तुला का आणि बघ. आ
का केलं हो दहा सोयरीक मोडलं म्हणतोय, केलेली नीट राहिला गेली आली आली निघून झाली.
ಸೀರೆ ಉಟ್ಕೊ ಯೂನಿಟ್ ಸೀರೆ ಉಸಲ್ ಭಾರಿ ಭಾರಿ ಯಾರು
मग असली करून घेतलं तर तू तसलं करतोस माझं.
काय सांगायचं मामा? तिच्या बापानं म्हणला मुलगी बघा.
नाही तिथं हाय घ्या करची त्यांनी सांगितलं मला.
मी म्हणलो मुलगा कोणता आहे? तिच्या बापानं म्हणला काय समोर बसलेला बारकच आहे म्हणला.
म्याच आहे म्या.
मी हळून बघितलं ह्याला, गेलो कल्याण तालुक्यात मुलगी बघितलो आणि फोन केलो.
ಈಗ ಮುಟ್ಟಲ್ ಸೀರೆ ನೀನು ಹುಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ.
असं असं मुलगी बघून ठेवलो, कारण जरा वशिला लागतो बरं का प्रत्येक गोष्टी करायला.
ಎಲ್ಲ ಸೀರೆ ಉಟ್ರು ಮಾನವ ಬರಲ್ಲ.
पहिलंच म्हण आहे, ज्याचा आहे वशिला त्याचा पुत्र जाते काशीला, ज्याचं नाही वशिला त्याचा बाप फाशीला.
मग तू पाशीला जास, पाशीला तू गेट आउट
वशिला लावलोय मुलगी मुलगी बघितलो आणि फोन केलो याला, असं असं मुलगी बघितलं. या म्हणलो पाहण्यासाठी दादा कुठतरी एक दोघं यावं का मुलगी बघायला. पहिल्या दिसत्यातला पंचवीस माणसं घेऊन आलाय टप्पू भरून. वाटत माझं गाव लागलं, मला बी त्या टम्पूत घेतला.
डायरेक्ट.
नीट मुलीच्या घरला असला बाडगा वाडा होता त्या मुलीच्या बापाचा. जाऊन वाडा वाड्यासमोर टम्पू लावलो, पंचवीस माणसं खाली उतरलो.
गेलेला बरं काय
असं एक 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 उतरलो. मोठीला असली ढेलच ढेलच भीतीला तक्क्या देऊन बसवतो. त्यात माझा नंबर आला दरवाजाच्या काढला.
असला नाही तर एक सेट बाहेर वाजून
मी म्हणलो बरं झालं देवा, काही घोळ बी झालं तर मोठा वाडा, वाड्यातून पळाय बी येऊ.
एक बी बाहेर वाजून.
तेवढ्यात मुलीच्या आईनं सगळ्याला पाणी देऊन चहा घेऊन आली. असं चहा माझ्या हातात दिली, सगळे चहा पिवलाल ते. मी बी असं चहा पिवलाल तो त्या पोरीच्या आईनं म्हणली महाराज माणसाकडे बकरं दिसल्याला हिच्यातला मुलगा कोणता आहे म्हणली मला.
हो पाणी काय इकडे संभा.
मी म्हणलं हो काय समोर बसल्याला बारकच आहे. तिनं तळपायापासून डोसक्याच्या केसापर्यंत ह्याला बघितली, दहाडकीना चक्कर येऊन पडली.
हा क्या बात है.
बोहळच करणं झालं झालाय काय. पंधरा मिनिट लागले तिला पाणी घालून उठवायला. पंधरा मिनिटात उठली. मी विचारलं मावशी काय झाले? तिने म्हणली महाराज कुणाच्या घरला हेंडगा लावा म्हणाला म्हणली. मी म्हणलो मावशी व्यवस्थित जागा झाले काय? तिने म्हणली असली हेंडगे कुठं कुठं पेटी लाव. मी म्हणलो मला बी जरा आलं फुल टेन्शन. मी जाऊन विचारलो मावशी व्यवस्थित सांगा झालंय काय? तिने म्हणली का सांगू महाराज, वीस वर्षाच्या खाली या भाड्या मला बघायला आलता.
आई भाड्या डायरेक्ट भाड्या.
आता हेनच माझ्या पुरीला बघायला आलाय. कसं बारीकपणा मामा,
बघे माय भाड्या म्हणाले मला, भाड्या भाड्या म्हणाले मला.
म्हणून तरी चाळीस वर्षाचं मागण मिळालं याला.
चाललं पडलं.
आग कुणाचे शालू कुणाचे दुशालू बाई ते बी नाही ग कामाच्या. तुला आता नादायचं हाय का बाई नाही ग. चला आता नांदायला, चला आता नांदायला. चला आता नांदायला, आग कुणाचे लाडू कुणाचे करंज्या ते बी नाही बाई कामाच्या. आग तुझा तुकडा सांभाळून तू राई ग, आणि तुला आता नांदायचं हाय का बाई नाही ग. हा असलं निबर बोलावं लागतंय बाईला तवा बाई राहते.
एवढी खीर खाल्ली की तिथं दोन तीन आहे आणि नाही मग तू सर.
तुम्हाला का मुक्स घातलं होते होय?
हा मला खाऊ दे ते खाऊ दे.
बाईला खीरच खाऊ घाला लागतंय तवा बाई गुन्हागार राहते. साधं खीर खाल्लं नाही ना, एक पत्रवाळी वरण पिली. हा खराय का नाही मामा? मामा का हुडकवला बॅटरीवर बाई तिकडाय मध्ये खोलीचा.
मामाला बी सुधारणा आता. सध्या बायाला बाईला लई मार्केट आणि ह्यांना त्याच्या पुढे नाचला सगळं कारभार आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत व्हायचंच आहे. सरपंच, आमदार, खासदार,
बाई, बाई, बाई,
बाई, बाई, बाई, बाई, बाई, बाई.
मंत्री, कंडक्टर, सिस्टरीन, मास्तरीन, राष्ट्रपती. मग तुझ्या हातात का शाळाचा घंटा आहे आता?
का नाही तुझं लेकरं घ्यायचं आणि दळून आणायचं तेवढंच काम राहिले आता तुझं.
अवघड आहे हो, बाईला बी निबर बोलून जमत नाही. अर्धी मिळायची पोरक्यावरच जेवा लागते. हे जनार्दनी आईच्या बाया, जन्मा येताच गेला वाया, आणि जन्मा येताच गेला वाया. माया माया
तुझ्या कावानं चालली ते बाय, तुझ्या कावानं.
माया या कडा.
गेली उतरी ना.
नको दूर जाऊ सखे साजनी, अग नको दूर जाऊ सखे साजनी, माझ्या प्रीती तू मोकानले जातो.
हा.
नको दूर जाऊ सखे साजनी, माझ्या प्रीतीची तू.
उद्या जात बघ काय बाईला आलो असला वाघ पाहिजे म्हण. बघू तुझं तोंड का झाल्या करपलेल्या वांग्यानी.
मग का तुला माझा मुक्का घ्यायचा आहे?
त्या बारक्याचा घेईन पण तुझा नको बघ. अरे मग मी कसं करा त्यात आल्यावर? बरोबर आहे का? बाईला मी पोरच बोलावं लागतंय, त्यानं करू बोलला मला म्हणतो असं बोलावं लागतंय बाई वागते म्हणून. येड्या अर्धी मिळायची एक मिळायची एक ध्यानची आता पोरगी मिळाली का कुठं बघा, आहे का शक्य?
रघु
अरे तीन एकर फुकून मठ बांधतो.
जा गाणगापूरला उभं गुरुदेव दत्त मग तिथंच राहा. बसा माय बसा, चालू काय काय याच्या रागानं बघ ती माया चाले बघ.
हा खरं कळलं.
का तुला ते
प्रेम राम पवार यांनी सुद्धा एकशे एक रुपयाचं बहुमान मला दिली, मी त्यांचा बरेच धन्यवाद.
तुम्हाला बी कोणतं ते तुला दिले म्हणजे का मला कोण देत की वाटणार रे.
तुम्ही असं केलं रे.
जरतारीच्या पदरावरती
समर्थ बाबुराव जाधव एकावन्न रुपये दिल्यात मला.
धन्यवाद. जरतारीच्या पदरावरती बोलला लोरीला तरा.
ए राजाराम माने यांनी एकशे एक रुपये दिल्यात मला.
तुलाच घे. अग आई हिला घेतो मी ही हात करोली घरात आली बसली वस्तीच्या काठीने. घराची बाई बाहेर निघाली बसून लागली माझ्या पाठीने. त्या जातीला ओळख ना पालक म्हणूनच माझं बाई कुठं जाईल तिथं. ही का सोंगायची मामा, जिथे जिथे भारूडकार माझ्याच महाराष्ट्रात बायाची होत. होय माय, खरं गळ्याच्या नाही माय.
तुमच्याजवळ काय
बघ माय कसा असलेले बघ.
काय तुझ्या गळ्यात निबर पडलं म्हणली ती इंजन.
आला रूपवर त्यावर होती जरी ही नवरी दिसते बरी, आलो का ह्या मामा पशी नांदेत तेव्हाच खरी.
आहा, त्या मामाला आता काय की त्यानंच लावलाय सगळा इस्तू.
हा, ते मामा कसा माहितीये का, बघ कसा ते बाग असलेली. हा, आता भोसले म्हणजे मला एक आठवलं बरं का, भोसले घराणा म्हणजे साधा घराणा नाही त्यांच्यावर, साक्षात शहाजीराजे भोसले बोलतो, बरोबर आहे का नाही? कुणाला विचारा भोसले नाव कुणाचं आहे? शहाजीराव भोसले, आपल्या महाराष्ट्राची शान आणि मान आहे ती, बरोबर आहे का मामा? हा, कोण नाट्य कोण नसलं तर मामा माझ्या कोणी ध्यान ठेव.
मला तुझं काही खरंच वाटणार गेलंय सध्या आता.
हात करोनी घराच्या बसली बसली जगात ही घरची बाई बाहेर निघाली आणि वसवसू लागली माझ्या पाठीने. आता भाकरी बारा पोळ्या झाल्या, खाली सोळा आणि पाणी पिऊन ढकल देती आणि मराठी हिचा हो मुळा. मामा म्या सोस लावली, तुमच्या पशी राहायचं नव्हते. ही बाई जशा कोणती बाई, वासना रूपी बाई, माया रूपी बाई, बाई कुणाला ऐकली का आतापासून?
होत नाही म्हणून पाया पड तिच्या, मी हाव माग.
हा, मला पडायला तू मागडा, मी पडत नाही, तू पडायला तर पडत हा बारी.
शेवटी कॅमेरावाला तर आहेच.
हा, तेवढ्या युट्यूबला चालले माझा पूर्ण. का भगवान शंकराला पार्वती ऐकली, विष्णूला लक्ष्मी ऐकली, ब्रह्मदेवाला सावित्री ऐकली. ऐकायची जात आहे ती, वारणवता बदलायची जात, टिकली ती टिकली नसता उकली.
ऐकते का नाही? ऐकते म्हण.
हा, मामाचं बरोबर आहे मग. हो महाराष्ट्र लुगडी आली रे, हिला हिच्या पाठी पोथी नौकनाची चोळी शिवल उराशी नाही गाठी. आणि जातीला का थोडं लागते खायला, दिसायला अशी दिसते का माय, पण लय खायला नाही पण ती बाई. एवढा भात खाले, एवढा तिथं मागून आणलेला इथून, आणि खीर एवढी खाली, आणि म्हणजे माझं पोटाचं भरायला, माझं पोटाचं भरणार नाही. एका जरा भरायची बाई केली रे,
त्याला काही येतच नाही.
एका जरा धरायची बाई, केली रे दैवत पालविया गेली रे. ओम नमः श्री जगदंबे, ओम नमः श्री जगदंबे, नमन तुझा करून प्रारंभ तपा बलिता
महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा.
लागले जिजाबाईला, भर लागले जिजाबाईला, काही सांगू शाही राजाला. डोळे कशाचे लागावं ध्यान ठेवा ताई आई, डोळे परमात्म्याचे लागावं, डोळे या भगवंताचे लागावं. तो राजा जिजाऊंना या हिंदवी स्वराज्याचे डोहाळे लागले. म्हणून पुत्र निघाला पोटात त्याचा दिलोदिल आवाज केला म्हणून या प्रभू महादेवाला अभिषेक केलेला, आलिंगन घातलेलं आहे. म्हणून उद्या माझ्या राजाची जयंती उद्या आहे बरं का. माझ्या राजाची जयंती आली व शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली व शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली व शिवरायाची जयंती आली. मध्ये पाळणा बांधला. जिजाबाई हरी बाळकाला आणि चालला नाही हाती. चालला देवा आणि चालला वयाच्या सोळा वर्षा हिंदवी स्वराज्याचे तोरण मागे सर्व जाती धर्माला घेऊन या हिंदवी स्वराज्याच्या तोरण छत्रपतीनं कोणता जातीवाद केलेला नाही, कोणा धर्माचा अभिमान केलेला नाही. म्हणून सांगतो, कोणती जात नाही, पात नाही, कुणाही धर्माचा असो, मध्ये पाहणा बांधीला हरी. बघा, शिवरायांची जशी दाढी मिशी होती तशी त्यांची मिशी दाढी आहे. ही महाराष्ट्राची शान आहे. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. खाई जाताना हातामध्ये तलवारीला घोलवती स्वारी करीण्याला, घोलवती स्वारी करण्याला गेले भवानीच्या दर्शनाला, आशीर्वाद दिला. त्यांच्या टोपीला बघायला तुला तुला.